तर हाय सगळ्यांना. तर बघा, हा आहे आपला स्पेशल ब्लॉग आहे, तो म्हणजे महाकाली देवळाचा, महाकाली मातेचा. तर हा मंदिराचा ब्लॉग आहे आणि हा स्पेशल ब्लॉग यासाठी आहे कारण खूप जणांचे कमेंट होते की महाकाली मातेच्या दर्शनाचा जेव्हाही चैत्र महिना राहील किंवा यात्रा भरेल तेव्हा तो ब्लॉग टाका. त्याच्यामुळे मी स्पेशल या ब्लॉग करताच आम्ही गेलेलो होतो, मी आणि माझी फ्रेंड गेलेलो होतो. तर आता मी गाडीने गेलेली आणि इतकी गर्दी होती की खूप. इथून अगदी पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा रस्ता असेल देवळाचा, पण आम्हाला म्हणजे आज थोडी गर्दी कमीच होती, नाहीतर इथूनचच्या तिथेच खूप गर्दी आणि जास्त करून मराठवाड्याकडली वगैरे भरपूरशी इथे लोकं येतात दर्शन घेण्यासाठी आपले यात्रेकरी. आणि इथे बघा खूप यात्रा भरलेली होती आणि इथे मग आता नदी आहे, नदीजवळ आंघोळ वगैरे केली, तिथेच कपडे धुवून वाळू टाकतात. मी सुद्धा जिथे आता थोडीशी सावली पाहून म्हणजे गाडी लावण्या लावली मी जिथे पेट्रोल पंपच्या अगदी साईडला थोडीशी जागा मिळाली, तिथे मी गाडी साईडनी आपली पार्क केलेली होती. आणि त्याच्यावरसुद्धा बघितलं थोड्या वेळाने जेव्हा मी आले होते ना तेव्हा तिथे कपडे टाकून होते माझ्या गाडीवर सुद्धा, म्हणजे सगळ्यांनी तिथे आंघोळ वगैरे केली असेल तर बायाने तिथे साडी वगैरे टाकून ठेवलेली होती, कारण जागाच नव्हती. आणि मेन म्हणजे तिथे थोडीशी सावली आहे, त्याच्यामुळे खूपशी लोकं आपापल्या म्हणजे एक जमाव करून तिथे बसतात आणि तिथे बसून थोडा वेळ आराम वगैरे करतात, देवीचं दर्शन घेतात, जे मनातली इच्छा आकांक्षा आहे ते देवी पूर्ण करतेच. आणि ते त्याच्यामुळे ते दरवर्षी येतात. आणि चैत्र महिन्यात खूप गर्दी असते, स्पेशली यात्रा भरते इथे आणि खूप गर्दी असते. आज तसं म्हणूया थोडी गर्दी कमीच होती, नाहीतर खूप अतिशय गर्दी. या पाच मिनिटाच्या रस्त्याला अगदी दहा आपल्याला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो याच रस्त्यावर जायला. आणि लोकं वेगवेगळी सोंगं घेऊन होती आणि म्हणजे समजत नव्हतं अशा प्रकारे ती म्हणजे भरपूरशी लोकं होती, खूप गर्दी होती. तर हे बघा अशा प्रकारे. आणि इथे कपडे वगैरे तुम्हाला यासाठीच वाळू टाकून दिसत असेल, कारण जिथे जागा मिळाली तिथे ते आंघोळ पाणी वगैरे केलं केलं की इथे कपडे आणून टाकतात. आणि अशा प्रकारे मस्तपैकी बाहेरचा रस्ता आहे, बाहेर मस्तपैकी दुकानं वगैरे लागलेली होती. आणि हे काय आहे म्हणून मी सुद्धा पाहायला गेली, मला सुद्धा माहिती नाही हे काय आहे, तर बांगड्यासारखं दिसत होतं पण ते काय होतं ओरिजिनल मलाही कळलेलं नाही. भरपूरशी लोकं घेत होती. इथे साड्यांचे स्पेशल त्यावेळेसच दुकान लागतं जेव्हा महाकालीची यात्रा भरते. आणि ही यात्रा जास्त करून चैत्र महिन्यात म्हणजे स्पेशली चैत्र महिन्यात भरते, दहा दिवसा नऊ दिवसाची असते आणि अतिशय मोठी असते. तर इथे खूप उन्हाळा आणि चंद्रपूरचा उन्हाळा म्हटलं की हद्दपार होते या उन्हाळ्यात, तर त्याच्यामुळे मी स्कार्फ बांधून गेलेले होते आणि इतकं ऊन होते की खूपच. इथे बघा सगळेजण जी जेंट्स वगैरे आहेत म्हणजे माणसं ती छानपैकी मस्त शॉल वगैरे घेऊन होती. आणि इथे जास्त करून नांद म्हणजे स्पेशली असं म्हणू शकत नाही आपण नांदेड परभणी म्हणजे मराठवाड्यातली भरपूरशी लोकं इथे यात्रेला येतात आणि त्यांच्या त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावरनं तो पदर असतोच असतो नेहमीच. तर हे बघा, हे महाकालीचं पहिलं प्रवेशद्वार आहे. तर इथून बघा हे महाकालीचं देऊळ आहे जे तुम्हाला टोक दिसत असेल ते. आणि भरपूर इथून जे गर्दी झालेली होती ते खूपच, आम्ही अगदी इकडनं तिकडनं वाट टाकत न झालं होतं. ही फ्रेंड आणि मी आम्ही दोघीही गेलेलो होतो. तिलासुद्धा दर्शन घ्यायचं होतं आणि मला स्पेशल तुमच्यासाठी ब्लॉग, तर त्यासाठी म्हणून मग आम्ही गेलो.
तर हे बघा, आणि एवढ्या गर्दीमध्ये मी तुम्हाला स्पेशल सांगेन ते हे की जाताना तुम्ही पैसे किंवा काही असं फारसं घेऊन जाऊ नका, कारण इथे गर्दीचा फायदा घेऊन म्हणजे जे दर्शन करण्याला दर्शनार्थी येतात चांगल्या तऱ्हेने, पण त्यात काही चोरटे भामटेसुद्धा असतात, ते सुद्धा चोरी करतात. कारण असंच आमच्याबरोबरसुद्धा झालं. तर माझ्या फ्रेंडचेसुद्धा काही पैसे गेलेले बॅगमधनं अगदी. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्ही कधीही जाताना म्हणजे आपल्याबरोबर व्यवस्थित पैसे वगैरे घेऊनच जा. पोलीस वगैरे भरपूर असतात, असं काही नसतं, पोलीस वगैरे असतातच, पण ते कुठपर्यंत भागे पाहिल आणि किती लोकांना बघेल, कारण की गर्दीच एवढी असते की एकमेकांच्या पायावरून अगदी पाय देत तिथे जावं लागते. हा बाहेरचा रस्ता आहे, बाहेरच एवढी गर्दी आहे. हे बघा, पोलीसवाले जेंट्स आणि लेडीज दोन्ही पोलीसवाले असतात, कारण इथे म्हणजे चांगल्याही तऱ्हेने लोकं येतात आणि काही चांगल्या याचा फायदा घेऊन वाईट कृत्य करणारीसुद्धा लोकं येतात. तर असेच चोर वगैरे जे पैसे वगैरे चोरायला येतील तेच. तर बघा, इथून झाली आहे गर्दी सुरू आणि हे महाकालीचा पहिला गेट गेला, हा आहे दुसरा गेट. आणि इथे काहीतरी निघालं होतं यात्रेसारखं, मलाही नाही माहीत, कळलं नाही काय होतं ते. तर इथे लोकं भरपूर जमून होती आणि पूजा वगैरे करत होती. तर हे काय होतं हे काही मलाही कळलेलं नाही आणि अजूनही कळत नाही आहे ते काय आहे. तर ज्यांना कळेल ते मला नक्की सांगा कमेंट करून की हे काय होतं. तर त्याच्यानंतर मग आम्ही ते वगैरे बघितलं आणि त्यानंतर मी सुद्धा ते पहिल्यांदा बघितलं, त्याच्यामुळे स्पेशल तो मी व्हिडिओ घेतलेला. आणि चला आता आपण जाऊया समोर. तर सम तर समोर जाता जाता आणखी जसे जसे आम्ही समोर जात होतो तसे तसे रस्त्याच्या दोन्ही कडेला तर गर्दी होतीच होती. आणि मी म्हटल्यासारखं हा अगदी पाच मिनिटाचा रस्ता आहे, पण यालाच आम्हाला अर्धा तास लागला, कारण जसे समोर समोर जात होतं तशी तशी ती गर्दी वाढत होती. आणि हा आहे मुख्य प्रवेशद्वार महाकाली देवळाचा. आणि मी याचा स्पेशलसुद्धा व्हिडिओ बघितला आहे. अगदी देवीचं मंदिर जेव्हा खाली असतं तेव्हासुद्धा मी तो व्हिडिओ घेऊन अगदी आतमध्येपर्यंत मी तो व्हिडिओ दाखवला आहे. तुम्ही नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आज हा व्हिडिओ आहे, अंदर जाऊन मला व्हिडिओ घ्यायची म्हणजे बिलकुल घेता आलेला नाही तो, आम्हाला मुखदर्शन घेऊन अगदी बाहेरच यावं लागलं. पण मात्र तुम्हाला आज मी स्पे स्पेशल दाखवत आहे म्हणजे यात्रा भरल्यावर कसं असते. तर बघा, आजूबाजूनी भरमसाठ दुकानं असतात आणि यावेळेस अगदी थोडी जास्तच आहे. आणि इथे पायवाट उन्हाळा असल्यामुळे इथे वरती शेड वगैरे त्यांनी असं छानसं टाकलेलं आहे, हे वरती तुम्हाला दिसत असेलच. आणि पाण्याची व्यवस्था आहे सोबत, कुठे कुठे तिथे मसाला भात वगैरे असं सुद्धा होतं. जे ज्याच्या परीने ज्याला जे म्हटलेलं असेल, बोललेलं असेल आणि पूर्ण झाले असेल की ते करतात. तर इथे जेवणसुद्धा असतं, सोबत मसाले भात वगैरे देणारी देतातच. तर अशा प्रकारे इथे बघा कुंकू, याची तर अगदी कुंकू, हळद आणि कपडे म्हणजे इतके असतात त्यावेळेस, कारण की ओटी वगैरे भरली जाते आणि कुंकू वगैरे खूपशी लोकं इथनं घेऊन जातात, त्याच्यामुळे इथे तेव्हा खूप सुंदर प्रमाणात कुंकू मिळते, असंही मिळतं. पण यावेळेस स्पेशल तुम्हाला आणखी चांगले मिळेल. तर हे बघा, आता लोकं खूप जमा झाली आहे आणि इथून व्हिडिओ घेणं मुश्किल झालं होतं, अगदी म्हणजे चिपकून चिपकून त्यांना असं जावं लागत होतं. तर आता आम्ही जात आहोत ते म्हणजे आता मंदिराच्या आतमध्ये तर शिरलो आहोत, आता मंदिरामध्ये आपण जात आहोत इथून. आणि गर्दी भरमसाठच आहे, पण जिकडे तिकडे उन्हाळ्याचं शेड टाकलेलं आहे. आणि हे बघा, इकडे मी स्पेशल दाखवत आहे, इकडे काही जे राहत आहेत म्हणजे आता दुरून दुरून लोकं येतात आणि ते राहायसाठी म्हणून त्यांना काही सुविधा केलेली आहे योजनेतर्फे. तर त्याच्यामुळे तिथे आता ते तिथे शेड वगैरे टाकून त्यांना तिथे व्यवस्था केलेली आहे. ते रात्रभर वगैरे राहू शकतात किंवा जे दोन चार दिवस आहेत ते राहतात. कारण श्रद्धालू येतात आणि ते काय आपली पूजापाणी करून जातात, पण जाणं आणि येणं त्याच्यामध्ये त्यांची आठ दहा दिवस जात असेलही. तर त्याच्यामुळे ते थांबतात आणि थांबणाऱ्यांना काही सुविधा म्हणून तिथे ते शेड्स वगैरे टाकून त्यांना पाण्याची वगैरे सुविधा आणि राहण्याची सुविधा केलेली आहे. तर अशा प्रकारे आहे. आणि आपण तर काय चंद्रपूरचे रहिवासी आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नव्हता. तर माझी फ्रेंड आणि मी आम्ही दोघीही घेत आहोत प्रसादी. तर दोघींनी मिळून प्रसादी घेतली, तिने घेतला हार, मी घेतली प्रसादी, अशाप्रमाणे आम्ही दोघीही घेत आहोत. आणि ह्या आजीबाईंना विचारलं की हार हारबरोबर फुलंसुद्धा वगैरे द्या. तर अशा प्रकारे मग आता आम्ही ते वगैरे घेऊन घेतो. आणि आजूबाजूंना इतकी गर्दी होती की खूपच. आणि या बांगड्यावर तर अगदीच माझं मन गेलेलं होतं, कारण इतक्या सुंदर हिरव्यागार त्या बांगड्या होत्या, हिरव्या हिरव्या खूप सुंदर दिसत होत्या. या काकूनीसुद्धा हातामध्ये भरलेल्या बांगड्या तर खूप सुंदर कलर दिसत होता. त्याचबरोबर ठेवलेल्यासुद्धा बांगड्या मलासुद्धा वाटलं की भरून घ्यावं, पण इतकी गर्दी पाहून इच्छा नाही झाली भरायची. आणि मेन म्हणजे आता तिथे भरूनही देत नाहीत बांगड्या, त्या म्हणतात तुम्ही घ्या आणि घरी जाऊन भरा. अशा प्रकारे बघा इतकी गर्दी झाली की मला स्कार्फ काढावा लागला आणि स्कार्फ काढून मी थोडंसं आता गरमी झालेली, त्याच्यामुळे मी आता थोडंसं पूर्ण स्कार्फ वगैरे पूर्णच काढून घेतलेला, कारण केस वगैरे बांधून बांधून अशी पूर्ण ओली झालेली होती, इतकी गरमी झालेली होती. एक तर इथे गर्दी, वरतून गरमी, त्याच्यामुळे खूप कसं तरी जीव होऊन गेलं होतं, पाणी पाणी जीव करत होता. तर अशा प्रकारे पण तुमच्यासाठी मला स्पेशल तो व्हिडिओ घ्यायचा होता, चैत्र चैत म्हणजे चैत्र महिन्यात यात्रेचा व्हिडिओ घ्यायचा होता, त्याच्यासाठी म्हणून मी गेलेली. इथे बघा अशा प्रकारे लिंबूचे वगैरे हार मिळतात आणि महाकाली मातेला लिंबू झेंडू फुलाचे हार तसेही खूप चढविल्या जातात. तेच म्हणजे त्याची मान्यता आहे म्हणजे किंवा काय, तर त्याच्यामुळे ते खूप त्या चढवल्या जातातच. तर अशा प्रकारे इथले खूपशी लोकं आहेत जी यात्रेमध्ये येतात ना, ती जास्त करून लोकं इथे बांगड्या वगैरे भरतात आणि कुंकू हळदसुद्धा नेतात इथून. तर त्याच्यामुळे आता यावेळेस खूप छान प्रकारे ते मिळते, बाकी वेळेस अदरवाईज मिळते पण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण यावेळेस मस्त मिळतात. तर चला आता आपण आपली घेतली आहे प्रसादी वगैरे आणि आता आपण सुद्धा जाऊया. हे बघा महाकाली मातेचं टोक तुम्हाला दिसत असेल वरती मंदिराचं. तर आता कळस, तर आता आपण जाऊया आतमध्ये. आणि आतमध्ये जसं जसं जात तशी तशी ती गर्दी वाढतच आहे आणि इथे जेंट्स लेडीज अशी काही स्पेशल रांग नव्हती, इथे सगळेजण एकत्रच जात होते. तरी पण लेडीज ज्या आहेत थोडीशी आपली जागा घेऊन एका साईडला अलीकडून चालतात आणि जेंट्स पलीकडून, असं सुरू आहे. तर इथे बघा इथे आता गर्दी झालेली आहे आणि दुकानं मस्त गच्च भरलेली आहे. तर इथे मुरमुरे वगैरे आणि प्रसादी जी असते ती आपली, तर इथून बघा. आणि स्पेशल हे आता वरतून केलेलं आहे काही वाटसरूंसाठी गर्दी, जे ज्यांना मुखदर्शन घ्यायचे ते जाऊ शकतात. आणि बाकी जी आतमधून वगैरे आहे अशा प्रकारे सुरू आहे. तर बघा इथे इतकी गर्दी झाली की इथून जाणंच आम्हाला खूप मुश्किल झालं. इच्छा इथूनच अगदी देवीचा जो आहे तो दोन पावलांचा आहे, पण इथे जायला आम्हाला पाच ते दहा मिनटं लागले इथून तो रस्ता पार करायला. खूप गर्दी.
म्हणजे अगदी धक्काबुक्की मारून इथून जात होती. आणि त्यातल्या त्यात तिथे ढोल ताशा वाजत होता, कोणाच्या म्हणजे देवी अंगामध्ये येत होती असं म्हणतात, माहीत नाही. तर ते काही बाया गोल गोल फिरत होत्या. आणि वाटचोरूंसाठी ते स्पेशल बघा इथे असे फवारे होते ते, म्हणजे आपण बाहेरून आलो, गरमी झाली की इथे या रांगेतून जर सरळ गेलं तर इथे टिनाचे शेड टाकून आहे, त्याच्यामुळे ते खालती वगैरे पाय लासणार नाही. आणि या ज्या लेडीज आहेत ते अगदी टिनाच्या शेडच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे तिथून पाय लासतात, तर त्याच्यामुळे अलीकडून चालायचं होतं. पण अलीकडे इतकी गर्दी होती तर त्याच्यामुळे आम्हीसुद्धा पाय लासत पलीकडूनच गेलेलो. आणि इथे फवारे असतात छान पाण्याचे, थोडं थंडगार वाटतं. आणि ते जे मन ज्यांनी बोललेले असतात ते छान असे कणकीचे दिवे आणि सोबत जेवण वगैरे बनवतात. तर महाकाली मातेला व्हेज नॉनव्हेज असं काही नाही, सगळंच चालतं. तिथे ते बकरीसुद्धा बली दिले जातात आणि त्याचबरोबर साधंसुद्धा पुरणपोळीचं जेवण दिलं जातं. तर अशा प्रकारे. आणि इथे म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे खूपशा इथे बघा. आणि स्पेशल इथे स्क्रीन लावलेली आहे यासाठी, कारण आतमध्ये जर तुम्हाला जाता नाही आलं तर तुम्ही इथून तुमचं मुखदर्शन घेऊ शकता. हे बघा इथे आतमध्ये देवी अशा प्रकारे आहे, ही झोपलेली देवी आहे आतमध्ये आहे. आता ही जी देवी निद्रा अवस्थेत आहे ती म्हणजे गाभाऱ्यात आहे, आणखी आतमध्ये आहे. तर आता तिथले दर्शन सध्या तर होत नाही, कारण एक तर गर्दीमुळे होत नाही आणि इतक्यामध्ये ते बंद करून ठेवलेलं आहे. जेव्हाही ते कधी सुरू होईल तर मी तुम्हाला दाखवेल. आणि थोडं म्हणजे ते कुठून तरी एका अशा कप्प्यातून दिसते, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एका माझ्या तुम्ही भरपूरसे मी व्हिडिओ टाकले आहे महाकाली मातेच्या, त्याच्यामुळे तुम्ही तिथे बघून तिथे बघू शकता. आणि स्क्रीन स्क्रीनवर तुम्हाला म्हणजे आतमध्ये काय सुरू आहे ते पूर्ण स्क्रीनवर तुम्हाला बाहेर दिसून जाते. म्हणजे आज देवीला कशा प्रकारची साडी घातलेली आहे किंवा तिला दागिने कसले घातलेले आहे किंवा म्हणजे खूप सुंदर आज म्हणजे दागिने वगैरे सगळ्यांची म्हणजे तिची ओटी कशी आहे तुम्हाला सगळं तिथे आज तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल. म्हणजे कसं आतमध्ये इतकी गर्दी होती की खूप गर्दी, त्याच्यामुळे आतमध्ये न जाता तुम्ही बाहेरूनसुद्धा मुखदर्शन म्हणून तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर इथून डायरेक्ट जर या गेटजवळ उभे राहिला आणि थोडं समोर जाऊन बसलं की तुम्हाला डायरेक्ट तिथनं आतमधल्या गाभाऱ्यातल्या देवीचं दर्शन होतं, मुखदर्शनच होतं. नाहीतर तुम्हाला गोल राऊंड मारून आतमध्ये जावं लागतं आणि त्यासाठी कमीत कमी चार पाच तास लागत होते. त्याच्यामुळे मग आम्ही तिथे काय आतमध्ये गेलेलो नाही, पण मी तुम्हाला आतमध्ये देवीचं दर्शनसुद्धा दाखवलं आहे, तर तुम्ही नक्की माझे व्हिडिओ बघा. आणि इतकी गर्दी होती, इतकी गर्दी खूपच. आणि आता आमचं सुरू आहे इथे, माहीत नाही या बायांच्या म्हणजे अंगात आलं होतं की काय, तर अशा प्रकारे त्यांचं सुरू होतं. आणि त्यानंतर मग आता आम्ही इथे समोरच देवीच्या बिलकुल प्रवेशद्वाराच्या समोर, जिथून देवी दर्शनाला आपल्याला मंदिरात जायचं आहे, मेन मंदिरात, त्याच्या समोर दोन सिंह आहे आणि सिंहांच्या मधामध्ये देवीची महाकाली मातेची दोन पावलं आहेत आणि त्या पावलावर हळद कुंकू वगैरे टाकून बघा सगळेजण दर्शन करून घेतात. इथेही जर तुम्ही हळद कुंकू टाकून किंवा दर्शन घेतलं तरीही तुम्ही देवीचं दर्शन घेतलं असं होतं. पण इथे आज हळद कुंकूही वाहू देत नव्हते किंवा हार किंवा काहीच नाही, कारण तिथे इतकी गर्दी झाली होती की ते सगळं घेऊन आपले सगळं ते याच्यात टाकून देत होते.
नारळ असो काही असो काही असो. मग मी त्यांना म्हटलं नारळ इथे दाखवा, कारण मलाही नारळ फोडायचा आहे. आणि त्यांनी काही नाही ते दाखवलं नाही काही नाही. मग नंतर मी म्हटलं त्यांना, तेव्हा त्यांनी तिथे दाखवलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही नारळ फोडून खाल्लं <laughs> कारण नारळ छान वाटतं. हे बघा, हे आहे देवीची पावलं. इथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही, सगळ्यांनीच घेतलं. आणि ते सगळेजण येऊन आता इथे मुखदर्शन एका प्रकारे घेत आहे किंवा इथे डायरेक्ट दर्शन आहे देवीच्या पावलांचं. तुम्ही देवीला नाही बघितलं तरी इथे दर्शन घेतलं तरी तुम्हाला संपूर्ण देवी पावन झालेली आहे. आणि खरंच इतकी गर्दी होती, अतोनात गर्दी. बिचारी बाहेर गावून म्हणजे जी लोकं बाहेर गावून आलेली होती त्यांना उन्हात तानात इतकं ऊन होतं की भरपूर ऊन होतं, उन्हात तानात ती लोकं आली होती आणि अक्षरशः ती लोळत होती. तर त्याच्यामुळे त्यांनासुद्धा ती जागा द्या म्हणजे थोडीशी द्यावी लागत होती. आणि बघा पूर्ण मंदिराकडे जिकडे तिकडे हळद कुंकू फुलं सगळीकडे पसरून आहेच, कारण की ती दर्शन घेणारे भाविक आहेत ते तिथे टाकतातही देवीच्या पावलावर आणि सोबत वरतीसुद्धा फेकतात. त्याच्यामुळे सगळीकडे ते पूर्ण हळद हळद आणि सोबत कुठे सिक्केसुद्धा पडून होते पैशांचे. आणि त्याचबरोबर पूर्ण तिथे फुलं वगैरे होती सगळीकडे. आणि गर्दी तर एवढी होती की हद्द नाही, म्हणजे खूप गर्दी. मी सुद्धा पहिल्यांदाच आलेली एवढ्या गर्दीमध्ये, नाहीतर मी सुद्धा कधी येत नाही का, म्हणजे तुम्हाला स्पेशल हा व्हिडिओ जत्रेसाठीच दाखवायचा होता, त्याच्यामुळे मग मी आलेली. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही आता झालं आमचं दर्शन वगैरे, आम्ही आता आतमध्ये जाणार नाही आहोत, कारण इतकी गर्दी आहे तिथे मुखदर्शन घ्यायलासुद्धा खूप गर्दी आहे. त्याच्यामुळे म्हटलं आपण आता रिटर्न निघूया आणि मग आम्ही आता रिटर्न निघत आहोत. तर त्याच्यामुळे आता बघा रिटर्न निघताना तेवढीच गर्दी, म्हणजे देवीचे दोन प्रवेशद्वार आहे, दोन्हीकडे एवढी गर्दी होती की अतोनात गाड्या सायकल तर जातच नव्हत्या, पण मात्र पायी जाणेवाल्यांची लोकांची सुद्धा एवढी गर्दी होती की तिथे तुम्हाला पायवाट अगदी अशी हळूहळू काढावी लागत होती आणि मग जावं लागत होतं. तर इथे येणाऱ्यांची गर्दी आणि जाणाऱ्यांची गर्दी सोबत सारखीच होती, खूप गर्दी. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपण आणखी एखाद्या वेळेस मी तुम्हाला आणखी आतमध्ये देवीचा व्हिडिओ स्पेशली दाखवेलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो तो नक्की सांगत चला, आवडेल तर लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. आणि बघा आता इथून देवीचं म्हणजे आता आपलं तर झालेच आहे. आणि इथे एक इन्सिडेंट झाला आमच्याबरोबर, ते म्हणजे आता भागा बाहेर निघण्याचा मार्ग आहे, तर आता आम्ही बाहेर निघतच आहोत. तर बाय फ्रेंड्स.